अपन बढ़ हाँ, एकेपी न्यूज मराठी आपला आवाज आपली ताकत सब्सक्राइब करा शेयर करा लाइक करा एकपी न्यूज मराठी नाशिकच्या राका कॉलनीतील प्रसिद्ध डॉ ममता पाटील यांच्या फ्लॅटमधून चोरट्यांनी तब्बल एक कोटी रुपये किमतीचे दागदागिने चोरले होते या प्रकरणी गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पथकाने अवघ्या बारा तासाच्या आत आरोपीचा तपास लावला असून आरोपींनी या घरपोडीसह गर, पंचवटी पोलीस ठाणे हद्दीत एक व पुणे शहरातील विविध भागात तब्बल अठरा ठिकाण्या चोऱ्या व घरपोड्या केल्याचे उघडकीस आले आहे पोलिसांनी आरोपीकडून सोन्याची लगड तीन मोबाईल फोन विविध गुन्ह्यातील आठशे सहासष्ट तीनशे चाळीस ग्रॅम वजनाचे दागिने असा सत्तावन्न लाख सहासष्ट हजार दोनशे दहा रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केला विशेष म्हणजे तिन्ही आरोपी नाशिक मधील गुन्हेगार असून त्यांनी गुन्ह्यासाठी वापरलेली मोटरसायकल देखील होती आरोपी अमन सिंग पंजाब सिंग, हा रेकॉर्ड वरील गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वीही पंचवटी सायखेडा व इंद्रानगर या पोलीस ठाण्यांमध्ये सन दोन हजार एकोणास पासून तीन गुन्हे दाखल आहेत याबाबत माहिती अशी की पोलिसांबरोबरच गुन्हे शाखा नीट क्रमांक एकचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी समांतर तपास दरम्यान घटनास्थळी भेट दिली उपनिरीक्षक चेतन श्रीवंत हवलदार विशाल काठे मुख्तार शेख अंमलदार अप्पा पानवळ रामबर्डे यांच्या पथकाने आरोपी ज्या दिशेने बाहेर पडतात त्या दिशेने सुमारे पाच ते सहा किलोमीटरपर्यंतचे अंतराचे सी सी टी व्ही फुटेज शोधून त्यांचा अभ्यास केला त्यानुसार तिन्ही आरोपी भीमवाडी गंजमाळ भागातील असल्याचे दिसून आले या भागात चौकशी केली असता ही घरफोडी सिंग टाक दीपक जाधव आमन सिंग टाक यांनी केली असून ते भीमवाडी परिसरात एम एच पंधरा जी जी शून्य दोनशे एक्कावन्न या क्रमांकाच्या मोटरसायकलवरून फिरत आहे अशी माहिती मिळाली त्यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधू करकड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर उपनिरीक्षक चेतन श्रीवंत रवींद्र बागुल किरण शिरसाट सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुरेश माळोदे सुगंध साबळे हवालदार विशाल काठे प्रवीण वाघमारे धनंजय शिंदे योगीराज गायकवाड प्रशांत मरकड संदीप भांड रमेश कोळी प्रदीप मजदे महेश साळुंके शरद सोनवणे देवीदास ठाकरे राजेश लोखंडे चालक हवलदार नाजिम खान पठाण सुदाम पवार पोलीस नाईक मिलिंद सिंग परदेशी विशाल देवरे अंमलदार अप्पा पाडवळ मुख्तार शेख राम बरडे विलास चारोस्कर गंगेश्वर बोरसे राहुल पालखेडे अमोल कोष्टी नितीन जगताप महिला पोलीस अनुजा येवले व समाधान पवार यांच्या पथकाने भीमवाडी परिसरात तपास करून चोरलेल्या मोटरसायकलवरून फिरणारे गोरखसिंग दादा वे आमन सिंग टाक वय पस्तीस अमन सिंग पंजाबसिंग टाक वय तीस दीपक तुकाराम जाधव वय तेहतीस सर्व राहनांज यांना अटक केली याबाबत माहिती नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दिली नाशिक, नाशिक शहरामध्ये सरकारवाडा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत एक मोठी घरफोडी तीन दिवसापूर्वी झालेली होती आणि त्या घरफोडीमध्ये सत्तावन्न लाखाचा मुद्देमाल म्हणजे सोन्या चांदीचे दागिने आणि काही अमेरिकन डॉलर्स हे चोरीला गेलेले होते त्या घरफोडीचे सर्व आरोपी आणि सर्व मुद्देमाल हा आमच्या क्राईम ब्रांचच्या युनिट वनच्या टीमनी पूर्णपणे आरोपी अटक करून मुद्देमाल हस्तगत केलेला आहे त्याबद्दल क्राईम ब्रांच आणि युनिट वनच्या टीमचे मी अभिनंदन करतो माझ्या बरोबर बसलेले जे क्राईम ब्रांचचे डी सी पी एपी सिनियर पी आय आणि माझ्या मागे असले उभे असलेले जे ऍक्च्युली ही केस वर्कआउट करणारे आमचे अधिकारी अंमलदार जे आहेत तर त्यांनी अहोरात्र मेहनत करून ह्युमन इंटेलिजन्स आणि तांत्रिक विश्लेषण याच्या आधारावर ही केस क्रॅक केलेली आहे त्या सर्वांचं माझ्याकडून अभिनंदन या केसमध्ये तीन आरोपी होते हे घरपोडीचे सराईत आरोपी आहेत आणि यातला एक आरोपी आहे ज्याच्यावर वीस पेक्षा जास्त गुन्हे घरपोडीचे दाखल आहेत घरामध्ये कशी रक्कम होती काय होती याबद्दल सगळा तपास पुढे चालू आहे त्यांना कोणी इन्फॉर्मेशन दिली किंवा काय याबद्दल तपास चालू आहे प्राथमिक आमची जी पूर्ण फोकस होता तो आरोपी अटक करणं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे संपूर्ण मुद्देमाल रिकवर करणं याच्यावर आमचा आता पहिल्या चोवीस तासात फोकस होता पुढच्या गोष्टी तपासामध्ये येतील पी न्यूज साठी क्राईम रिपोर्टर फिरोज पठाण नाशिक